पाटील यांची बॅट तळपली. आता या मॅच मध्ये पाहायचं आहे की पाटण तालुक्याचा पहिला बायकरमॅन प्रशांत बोत्रे एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला पाटण तालुका क्रिकेटचा मॅक्सवेल संदीप बावडेकर इन ऍक्शन आहेत. पहिलं षटक घेऊन गोलंदाजी मार्कवर चेतन. पहिलं षटक घेऊन गोलंदाजी मार्कवर सज्ज होत असताना स्ट्राईक वरती आहेत मिस्टर PTPL Prashant Botre. चला प्लीज मॅच चालू करा. 15 मिनिटं तुम्हाला एका डावासाठी दिली आहेत. 1 वाजून 55 मिनिटांचा अवधी झालाय. 15 मिनिटांमध्ये तुम्हाला तुमचा डाव पूर्ण करायचा आहे. RSA गोटिवलीचं मैदान आणि प्रशांत बोत्रे यांचं जवळचं नातं आहे, कारण त्यांच्या आयुष्यातील पहिली बाईक मालिकावीराची पाटण तालुका प्रीमियर लीगची याच मैदानावर या खेळाडूने जिंकले. आणि ज्या वेळेला तुम्ही एका मैदानामध्ये कुठल्या चांगला खेळ करता त्या मैदानामध्ये तुम्ही पुन्हा खेळायला जाता, तुमचा आत्मविश्वास खूप दुणावलेला असतो, कारण त्या गोड आठवणी नेहमी तुमच्यासोबत असतात. ह्याच वर्षी पहिली मालिकावीराची बाईक मिस्टर PTPL. सामन्याला होते सुरुवात. पहिला चेंडू, पहिल्या चेंडूवर स्वागत केलंय, मोठा फटका खेळलाय जरूर आणि गोल्डन डकचा शिकार. या मॅचची गोल्डन विकेट प्राप्त झाली. चेतन यांनी पहिल्या चेंडूवर गडी बाद केला, विकेटचं पतन. सोन्या याचा चांगला झेल, अप्रतिम झेल. कॅचेस विन the matches आणि सोन्याच्या हातातून चेंडू निसटू शकत नाहीये. जसा एखाद्या शिकाराच्या हातातून आपला शिकार निसटत नाही, तसं सोन्या चेंडू कधीच सोडत नसतो. प्रशांत बोरगे गोल्डन डक शून्यावर बाद झाले आहेत आणि पहिला धक्का टीम बोत्रेवाडी. चांगली सुरुवात टीम रेणुकादेवी टेटमे.
शिवा जाधव बॉस यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी संपूर्ण मित्र परिवार शाहूवाडी क्रिकेट असोसिएशनचे आमच्या अजितदादा पाटील असतील, त्याचबरोबर अध्यक्ष संदीपदादा पाटील असतील, माजी अध्यक्ष आपण पाहिलं तर धनाजीदादा पाटील असतील, स्टार क्रिकेटर आमचा राजूदादा पाटील असेल, आमचे सुरेशदादा दिघे असतील, हे सगळा मित्रपरिवार आज उपस्थित राहिला. वाढदिवसाचा केक कटिंग यावेळी त्यांच्या उपस्थितीमध्ये शाहूवाडी क्रिकेट असोसिएशनच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या जातात. शिवा जाधव बॉस यांना संपूर्ण शाहूवाडी तालुका क्रिकेट असोसिएशन, आमचे संदीपदादा पाटील अध्यक्ष, धनाजीदादा पाटील माजी अध्यक्ष, आमचे अजितदादा पाटील असतील, राजूदादा पाटील आमचे स्टार क्रिकेटर आणि सुरेशदादा दिघे या सगळ्यांच्या वतीनं वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा आमचे अध्यक्ष शिवा जाधव बॉस यांना दिल्या जातात.
शाहूवाडी आपण पाहिलं तर आयोजनाच्या माध्यमातून सातत्याने चर्चेत राहते शाहूवाडी तालुका क्रिकेट असोसिएशन आणि त्यांच्याच माध्यमातून आपण पाहिलं तर वेळेतला वेळ काढून आज शिवा जाधव बॉस यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी हा तालुक्यातील अध्यक्ष आज सगळे हे कमिटी मेंबर्स आज उपस्थित राहिले. तर सगळ्यांचा आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो. Thank you so much, मनापासून आभार. तुमचं प्रेम, जो जीव तुमचा नेहमी शिवा जाधव बॉस वरती आहे तो नेहमी असाच असावा. तुमचं प्रेम हे असाच नेहमी सातत्याने सोबत असावं. शिवा जाधव बॉस, मी विनंती करेल आता आपल्या शुभ हस्ते काही सन्मान आम्ही करत आहोत. शाहूवाडी तालुका क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष संदीपदादा पाटील यांचा, पश्चिम महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे उपाध्यक्ष आमचे उपस्थित आहेत अजितदादा पाटील, त्यांचा सन्मान आम्ही करणार आहोत. पश्चिम महाराष्ट्र क्रिकेटसाठी खूप महत्वाचं योगदान अजितदादाचं नेहमी राहतं, तर त्यांचा सन्मान हा इथे केला जातोय. शिवा जाधव बॉस यांच्या शुभ हस्ते हा सन्मान आम्ही करत आहोत. अजितदादा ज्यांनी आपण पाहिलं तर शाहूवाडी क्रिकेट असोसिएशन खऱ्या अर्थानं आपण पाहिलं तर चांगल्या पद्धतीने आज उभं केलं. त्याचबरोबर अध्यक्ष सन्माननीय संदीपदादा पाटील दादा विनंती करेल आपणही आपलाही सन्मान आम्ही करत आहोत. शाहूवाडी तालुका क्रिकेट असोसिएशनच्या जबाबदारी कोणाच्या खांद्यावरती असेल तर संदीपदादा पाटील असतील. त्यांच्या खांद्यावरती अध्यक्षपदाची संपूर्ण जबाबदारी आमचे माजी अध्यक्ष धनाजीदादा पाटील यांचंही कार्य शाहूवाडी तालुका क्रिकेट असोसिएशनसाठी खूप महत्वाचं योगदान राहिलं. त्यांचं देखील खेळाडूंना व्यासपीठ देण्यामध्ये हे देखील मातब्बर संपूर्ण कमिटी मेंबर्स होते. शाहूवाडी म्हटलं तर स्टार क्रिकेटर राजू पाटीलला विसरून कसं चालेल, त्यांचाही सन्मान आम्ही करत आहोत. राजूदादा पाटील म्हणजे शाहूवाडी तालुका क्रिकेट असोसिएशनचा एक मातब्बर खेळाडू. त्याचबरोबर आमच्या क्रिकेटर सूरजदादा दिघे ते देखील आज उपस्थित राहिले. शाहूवाडी तालुका प्रीमियर लीग मध्ये त्यांचाही खेळ जबरदस्त राहील आणि त्यांचाही सन्मान आम्ही करत आहोत. STPL नेहमी चर्चेत राहते. संपूर्ण हे मेहनत घेणारे त्यासाठीचे हे शिलेदार आहेत त्या STPL चे, त्या सगळ्यांचा आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो. Thank you so much. मॅचच्या दिशेने तुम्हाला घेऊन जातो. पहिल्या षटकाचा खेळ इथे संपुष्टात येतो. टीमची टोटल 13 या आकड्यावरती, 13.
ओव्हर क्रमांक 2 कडे चकदे या, इकडे केक ठेवलाय तुमच्या टीमसाठी. चकदे ये, केक ठेवलाय तुमच्या टीमसाठी. गुडले स्पॉट वरती पडलेला चेंडू खेळण्याचा प्रयत्न राहिला चांगला. येईल डॉट बॉल. वाटोळे संघ या, एक जण वाटोळे संघ या, तुमच्यासाठी स्वीट केक ठेवलाय आम्ही या. लॉफ केला मिड विकेट डीप मध्ये, एक सिंगल धाव इथे मात्र जरूर कंप्लीट केले. दुसरीचा प्रयत्न राहील का नाही, एकाच धावीत समाधान. Thank you so much Sandeep दादा, thank you so much. एक धाव सिंगल धावेच्या मदतीनं 15 धाव संख्या स्कोर कार्ड वरती जाऊन पोहोचले. लॉफ केला जातोय ताकदवर, दे फटका दे दणका. काय फटकेबाजी आहे, अप्रतिम बॅटिंग सध्या चालू आहे. 4 चेंडू आतापर्यंत झालेत. पहिल्या 3 चेंडूवरती धावा आल्या 2, त्यानंतर षटकार. संघाची धावसंख्या आपण पाहिली तर जाऊन पोहोचतीये 21 या धावसंख्येवरती 21. जसा पहिला त्याच्या टप्प्यामध्ये होता त्यानंतर त्याची वेळ होती, आता टप्पा माझा होता, ही वेळ माझी आहे. उचलला आणि त्यानंतर यष्ट्या अगदी वाकवून टाकल्या. 5 चेंडूचा खेळ झाला, 1 to go. जय दाखल झाला.
हाही चेंडू, पहिला चेंडू लॉफ केला, आणखीन एक कॅच अप्रतिम पकडली आहे. विकेटचं पतन. तू चल, जो षटकार आला तिथे मोमेंटम चेंज झाला, जी विकेट आली तिथून मोमेंटम चेंज झाला. ओव्हर क्रमांक 2 चा खेळ संपला. टीमची टोटल आहे 21. पहिल्या ओव्हरला 13 आल्या, दुसऱ्या ओव्हरला 8 आल्या. पहिल्या ओव्हरला 1 विकेट, दुसऱ्या ओव्हरला 2 विकेट. अमित दादा चांगली स्कोरिंग हल्ली आमच्यासोबत जोडला. बरं आहे, क्रिकेट थोडं थांबलं की आपलं गप स्कोरिंग किंवा अंपायरिंग करायचं म्हणजे मैदानात यायला भेटतं. टीमची टोटल आहे मित्रा 21, 21. मोहन दाखल झालाय. ओव्हर क्रमांक 3. चांगला बॉलिंग अटॅक राहिला अमित दादा, जबरदस्त बॉलिंग अटॅक. तो एक एक षटकार प्रत्येक ओव्हरला दिला. लॉफ करण्याचा प्रयत्न, सोमा आहे, सोमाचा गती चांगली आहे, सोमाकडे चेंडूपर्यंत पोहोचतोय. फेकी पहा, सोमाचा थ्रो डोक्यावरून. भाई देना चाहता था, एक दे दिया, दो मिला तीन. कारण की पहिल्या ओव्हरमध्ये एक षटकार आला, दुसऱ्या ओव्हरमध्ये एक षटकार. तुला रबर बॉलला एक षटकार माफी आहे भाई, तू बॉलर आहे तो एक सिक्स खा सकताय. बस स्क्रीन मध्ये दिसतो कसा केक घेऊन अगदी स्टंपच्या मागून हळूच चाललाय. स्क्रीनवर पाहताय तुम्ही. लॉफ केला जातोय, चेंडूच्या खाली गर गर सोमा फिरला, कॅच होते ड्रॉप. फेकी अगदी पुन्हा डोक्याच्या वरून जाण्याचा प्रयत्न मात्र अडवला. चांगली विकेट किपिंग. टीमची टोटल आपण पाहिली तर अगदी 26. लॉफ केला जातोय, what stroke, सरळ बॅटीनं लॉफ केलाय. टायमिंग चांगलं, कॅचचाही प्रयत्न मात्र पूर्णपणे स्लाइड झाला. रेनी सीझन, सर्कल नहीं है अपने पास.
OUT out. अक्षय दाखल झालाय. 26 धावा. 3 चेंडू अजूनही बाकी आहेत. बॅकफुटला कॅच सर हातामध्ये, ती ही ड्रॉप होती आणि खेत होता तिथे एक सिंगल धाव भेटेल. बॅकफुटला जाऊन पंच करण्याचा प्रयत्न इथे अनिकेतला पोचावं लागेल, कारण की मिड विकेटला थोडासा बाहेर. What slide यार, काळजी घ्यायची, काळजी घ्यायची. काय स्लाइड बसले ही, जो वेगानं धावत गेला पूर्णपणे तो वेट अँड जॉयची स्लाइड. रिप्ले पहा, भीती ही वाटते की डोकं सांभाळतं, तर ऍक्च्युली बऱ्याचदा ते डोकं जमिनीवरती आदळतं, मात्र काळजी घ्यायची तरी. 5 चेंडूचा खेळ झालाय. 1 to go, 29 on a score card, 1 to go. एक चेंडू अजूनही बाकी आहे. कुंभारगाव 11 आणि मिरासवाडी टीम कॅप्टन तयार राहा. पडल्यानंतर एक्स्ट्रा बाउन्स है भाई, ज्यादा सर के ऊपर से जा रहा है. टीमची टोटल अगदी वाईट येईल की चेंडू भरपूर डोक्यावरून गेला. वाईट येस. हा हा बाबूराव सर समजलं, म्हणजे एवढी तो एक्सरसाइज एवढी जर त्याने केली असती लाईफमध्ये, आज कुछ और रहता. वो जो फैमिली पैक उसका दिख रहा है वो कम रहता. वन बाउन्स दंडित केलं, लेग अंपायर मिन अंपायर पाहत आहे. वन बाउन्स दंडित केले आता. What a ball, what a ball. विकेटचं पतन. टीमची टोटल आहे 30, टार्गेट आहे 31, 31, 31 धावेचं टार्गेट या मॅच मध्ये ठेवलंय.
मानेनगर टीमला स्क्रीनमध्ये पाहताय तुम्ही, म्हणजे भाई हम जीते या हारे, भाई हम खाना खा के मस्त रहेंगे. वेगळीच पार्टी, वेगळाच एन्जॉय. एकदा ती जागा पकडली ती सुटत नाही. कुंभारगाव 11 आणि मिरासवाडी या आपण टॉस करूयात भावांनो. Where is Miraswadi? Kumbhargaon 11 captain आलेले आहेत. 31 धावेचं आव्हान. 31 धावा या मॅच मध्ये करायचे आता रेणुकादेवी स्पोर्ट्स टेटमेवाडी टीमला.
जन्माला आला आमच्या गावात. बड्डे पोरीचा वय आता झाला असेल 35-36.
चला करूया टॉस. दोन्ही कॅप्टन आलेले आहेत, मिरासवाडी आणि कुंभारगाव 11 बुद्धी.
Kumbhargaon 11 won the toss, elected to field first. Fielding घेतली या संघाने टॉस जिंकून. 31 धावेचं टार्गेट. बोत्रेवाडी आणि रेणुकादेवी स्पोर्ट्स टेटमेवाडी या दोघांमध्ये सध्या मॅच चालू आहे. चला स्पीडअप घ्या प्लीज, करूयात मॅचला सुरुवात. पहिला चेंडू अगदी प्रशांतचा व्हाईट बॉल प्लस येईल एक, दोन धावा पहिल्या चेंडूवरती जरूर प्राप्त होत आहेत. सँडीला पाहत आहेत मिस्टर मॅक्सवेल. या पाटण टेनिस क्रिकेटसाठी या PTPL मध्ये एक मोठं योगदान याचा आजही लक्षात राहत. तो खेळ, ती झुंज ती आजही प्रत्येकाच्या लक्षात राहते, कसे विसरणार ती. पुढे करण्याचा प्रयत्न, डॉट येईल बॉल, बॅट स्विंग करण्याचा प्रयत्न. प्रशांत बोत्रे आता मात्र अगदी लाईन पकडून गोलंदाजी सध्या मात्र त्याची चालू आहे.
अरे मराठ भांडा
बॅकफुटला जाऊन पंच, एक सिंगल धाव. अनिकेतला दुसरीचा आवाज दिलाय, दुसऱ्या धावेसाठी अनिकेत आरामामध्ये या दोन धावा फेकी तर केली आहे, खूप आरामामध्ये या दोन धावा कंप्लीट केल्या जातात. की आवाज हा कॉल बाहेरून होता, जिथे दोन धावांसाठी तो कॉल ऐकला, ऍक्शन आली त्याच्यावरती, रिॲक्शन लगेच धावांसाठी केली. संदीप पुन्हा स्ट्राईक वरती. टीमची टोटल आपण पाहिली तर अगदी 4 या धावसंख्येवरती. पहिला वाईड +1, त्यानंतर डॉट, त्यानंतर 2. बॅकफुटला आणि आता पंच, मोठे मंच बडे पंच निघून जातोय सँडीच्या बॅटमधून. काय बॅटिंग केली, काय फटका आला हा, ज्या पद्धतीने आवाज आला, cracking sweet sound,
कुठल्या मॅचला केक कापला?
sweet voice आला या फटक्यातून.
मागच्या मॅचला कापला ना?
10 धावा सोडून दिला, हाही सोडून दिला, व्हाईट बॉलचा इशारा. 11 धावा, 11.
What ball, what ball, yorker perfect होता आणि या यॉर्करला खेळूनही चांगलं काढलंय. दोनों बात में जान है, एक यॉर्कर लाजवाब है, दुसऱ्या बाजूने खेळलाही क्लास है. 12 धावा. आई चेंडू वाईट. हा पहा बाबूराव पाटील पडशील मागे, एवढा स्ट्रेच करतोय हात परत. हा बघ, तो अंपायरिंग प्लस पोटाचा व्यायाम दोन्ही एक साथ. 13 धावा. फुल टॉस नहीं डालने का बॉस मेरी जान, फुल टॉस षटकार येईल. टीमची टोटल आहे 19 वरती जाऊन पोहोचले आणि फुल टॉसला नाही माफी. फुल टॉस आला की लगेच आवाज येतो, चुकीला माफी नाही. आणि तसाच हा फटका खेळला. What stroke. 21 धावा, 19 धावा. अनिकेत बऱ्याच दिवस शांत होता आणि अनिकेतची जी बॅटिंग होती, परफॉर्मन्स होता, तो शांत दिसत होता. त्यानंतर पुन्हा एकदा एक वेगळ्या लयमध्ये अनिकेत दाखल झाला. बॅटमधून धावा यायला सुरुवात झाली. पुन्हा एकदा लॉफ केला, हाही फटका चांगला आहे, निघून जाईल, लाडवलाय. What stop यार, तो खाली पडला चेंडू त्याच्या शरीरानं अडला गेला. 2 धावा. टीमची टोटल आता मात्र आपण पाहिले तर 21 वरती जाऊन पोहोचेल. टीमची टोटल 21. एक ओव्हरचा खेळ झालाय. लॉफ करण्याचा प्रयत्न, यावेळी थोडासा खाली राहिला. डॉट बॉल येईल, निर्धाव चेंडू, तर सबमरीन राहिला थोडीशी डिलिव्हरी. ओव्हर क्रमांक 2 आनंदा. आई सोडून दिलाय, व्हाईट +1. हा पहा व्हाईट, त्यानंतर +1. आज एक्स्ट्रा धावा येत आहेत टीमच्या टोटल मध्ये. आज लयमध्ये दिसते टेटमेवाडी टीम, म्हणजे अनिकेत वेगळ्या लयमध्ये, सँडी वेगळ्या लयमध्ये. जी गाडी होती अनिकेतची त्याची सर्व्हिसिंग झाली तर तो वेगळ्या लयमध्ये दिसतोय. लॉफ केलाय सर बॅटीनं, व्ही शेप मध्ये निघून जाईल, सीमा रेषेपार येईल षटकार. टीमची टोटल जाऊन पोहोचले 29. टार्गेट आहे ती 31, 2 हव्यात.
सोडून दिला व्हाईट बॉल. आता हवाय एक धाव, विजयाची ती एक धाव हवे. चांगली बॅटिंग लाईनअप, गती परिवर्तन, एक सिंगल विजयाची धाव घेतली जाते. एकच धाव, टीम झाले विजेता. विजय संघ रेणुकादेवी स्पोर्ट्स टेटमेवाडी टीम. बोत्रेवाडी टीमला पराभव स्वीकारावा लागतोय. Hard luck bad luck team. Kumbhargaon 11 आता मैदानामध्ये दाखल होईल, कारण की त्यांनी टॉस जिंकला. त्यांनी सांगितलं आम्ही.